जालना नांदेड समृद्धी महामार्गातील नांदेड जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी आज नांदेड शहरानजीक सुरू असलेल्या कामाला थांबवले. नांदेड जिल्ह्यातील बारा गावे ही बाधित आहेत. या बारा गावातील बाधित शेतकऱ्यांना जमिनीचे मूल्यांकन करून सानुग्रह अनुदान पद्धतीनं मावेजा देण्यात यावा, सर्व्हिस रोड आपले अवॉर्डमधील राहिलेले बारा टक्के व्याज मिळावे यासह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी आज सुरुवात होत असलेल्या समृद्धी महामार्गाचं काम थांबवले. दरम्यान आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर सर्व कुटुंबासह विष प्राशन करून आपलं जीवन संपवू अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली आहे.
त्यामुळे हा रस्ता थांबण्यात आला.
हा जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बारा गावातील नांदेड तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी सर्व जमलेले आहेत. मागील तीन वर्षापासून जेव्हापासून नोटिफिकेशन निघालं तेव्हापासून आम्ही या शेतकरी सर्व शेतकरी बाधित शेतकरी वेगवेगळ्या मागण्या घेऊन शासनाकडे गेलो, परंतु शासनाने आमची एकही मान्य आतापर्यंत मान्य केलेली नाही. आमच्या ह्या जमिनी ज्या आहेत ते महानगरपालिकेला लागून आहे, तिथून दोनशे फुटावरती महानगरपालिका आहे आणि रिंग रोडच्या आतमधला हा रस्ता आहे आणि या ठिकाणी बाजारभाव जवळपास ती पाच कोटी चार कोटी रुपये असताना आम्हाला शासन या ठिकाणी चार लाख पाच लाख रुपये प्रति एकर देत आहे. सर्व कमांड एरियामधल्या जमिनी आहेत, विष्णुपुरी प्रकल्पाच्या भागात शेती आहेत, कमर्शियल या ठिकाणी एम I D C पुढे आहे. अशा असताना सुद्धा या जमिनीचं ब बाजार मूल्य अतिशय उच्च असताना सुद्धा शासन आमच्या कुठल्याही मागण्या मान्य धरण्याची जे काही कायद्यामध्ये तरतूद आहे, कायद्याच्या तरतूद न वापरता चुकीच्या पद्धतीने अवॉर्ड पास करून शासनानं आमची फसवणूक केलेली आहे. आम्हाला व्याजसुद्धा बारा टक्के द्यायचं होतं ते दिलेलं नाही. या ठिकाणी आमची मुख्य मागणी आहे की आज जरी अवॉर्ड पास केलं असलं तरी आम्हाला सानुग्रह अनुदान या मा हेडखाली बाजार मूल्यांकन करून आम्हाला अनुदान स्वरूपात मावेजा देण्यात यावा, त्याचबरोबर साईडचा रस्ता देण्यात यावा व इतर ज्या आमच्या काय मागण्या आहेत त्या पूर्ण मागण्या करा मान्य कराव्यात, बारा टक्के व्याज द्यावं. हे जोपर्यंत मान्य करत नाहीत तोपर्यंत आम्ही रस्ता होऊ देणार नाही असा या बारा गावातील बाधित शेतकऱ्यांनी या ठिकाणी संकल्प केलेला आहे. यावर आम्ही उच्च न्यायालयाचा आदेश आणलेला सुद्धा तो फेट चुकीच्या फे पद्धतीने फेटाळून लावून प्रशासनाने त्याची दखल घेतलेली नाही. म्हणून शिक्षा महसूल मंत्री मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार सुद्धा कुठलीही कारवाई केलेली नाही. या इतकं निगर निगरगट्ट प्रशासन झालेलं आहे की कुठल्याही आदेशाला आदेशाची पायमल्ली करून शेतकऱ्यावर जबरदस्तीनं आज या ठिकाणी काम सुरू करण्याचा प्रयत्न केला आहे. तरी बारा गावातील बाधित शेतकऱ्यांनी तो हाणून पाडून आज हे काम बंद पडलेलं आहे. इथून पुढे आम्ही कुठल्याही प्रकारे आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत काम होऊ देणार नाही. भले आमचा जीव गेला तरी आमच्यावर बुलडोजर फिरलं तरी आम्हाला काय हरकत नाही, आम्ही त्याची आहुती द्यायला तयार आहोत.
महादूत न्यूजसाठी मनोज मनपूर्वे, नांदेड.